ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरातील पहिली शाळा म्हणून ओळख असलेल्या सिंध महाराष्ट्र समाजाच्या उल्हास विद्यालय शाळेत आगळ्यावेगळ्या पद्धतीने स्वातंत्र्य दिन साजरा केला गेला. माजी विद्यार्थी असलेले राजू गावडे हे सिंध महाराष्ट्रीय समाजाच्या कार्यकारिणीवर अध्यक्ष म्हणून दोन महिन्यांपूर्वी निवडून आले. तेव्हा त्यांना शाळेची असलेली दुरावस्था आणि विद्यार्थ्यांना मिळत असलेल्या सुविधा या अपुऱ्या असल्याची जाणीव झाली. संस्थेची आर्थिक स्थिती बिकट असल्यानं या सुविधा पूर्ण करण्यासाठी त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या दहावीच्या बॅचला हाक दिली. विशेष म्हणजे राजू गावडे, खजिनदार मुकेश पाताडे हे देखील याच बॅचचे विद्यार्थी आहेत. बघता बघता त्यांच्या एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचमधील सर्वच विद्यार्थ्यांनी मदतीचा हात देण्याची तयारी दर्शवली. सर्व माजी विद्यार्थ्यांची बैठक झाल्यावर या बैठकीत शाळेचा वर्ग क्रमांक एक हा नूतनीकरण करण्याचं ठरलं. या वर्गाच्या भिंतींचे प्लास्टर खराब झाले होते, खिडक्या मोडकळीस आल्या होत्या, बेंचेसची दुरावस्था झाली होती. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या माजी विद्यार्थ्यांनी सर्वांनी मिळून जवळपास साडेतीन लाख रुपयांचा निधी जमा केला. अवघ्या दोन महिन्यात वर्गाचे रूपच बदलले. टाईल्स लावलेल्या चकचकीत भिंती, एका स्मार्ट क्लासरूमसाठी आवश्यक असलेल्या प्रोजेक्टर, स्पीकर आणि सीसीटीव्ही, आतला आवाज बाहेर जाऊ नये आणि बाहेरचा आवाज आत येऊ नये यासाठी स्लायडिंग विंडो, बेंचेस आणि विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी नवीन दरवाजा. त्यामुळे हा वर्ग एका कॉन्व्हेंट शाळेच्या वर्गालाही मागे टाकेल असा चमकू लागला. त्याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात सिंध महाराष्ट्र समाजाचे अध्यक्ष राजेश गावडे यांच्याकडून.
नमस्कार, मी राजेश गावडे, सिंध महाराष्ट्र समाज उल्हास विद्यालय यांच्यातर्फे माझी शाळा माझी जबाबदारी या साधेला हाक मारून आमच्या एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचने माझा वर्ग माझी जबाबदारी हा कार्यक्रमास साथ दिली. तसेच दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी आम्ही ह्या योजनेचा कार्यारंभ सुरू केला व आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आम्ही आमच्या एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचच्या तर्फे वर्ग समर्पण हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. हा वर्ग एक ज्यावेळी ज्या अवस्थेत होता ती अवस्था आम्ही बघितली. तसेच आम्ही आमच्या एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचला ही सध्या सर्व मित्रमैत्रिणींना हा हाक मारली व त्या हाकेला त्यांनी भरघोस असा उदंड प्रतिसाद दिला व या कामात त्यांनी खूप आर्थिकरित्या आम्हाला मदत केली. ह्यामध्ये आम्ही पूर्ण वर्गाचे असे नियोजन केले आहे की पूर्ण जुन्या विंडोज काढून तिथे नवीन स्लायडिंग विंडोज बनवले. आजूबाजूला पूर्ण टाईल्स बसवले. त्याच्यानंतर ह्या ज्या ह्याच्या योजनेमध्ये आम्ही प्रोजेक्टर तसेच साऊंड सिस्टम अशा वेगवेगळ्या आम्ही इथे सहाय्यक साहित्य त्यांना उपलब्ध करून दिले, जेणेकरून जी आमची पुढची मराठी विद्यार्थ्यांची जी पुढची पिढी आहे त्यांना अति आणि उच्च दर्जाचे इथे त्यांना इथं अभ्यासक्रम मिळावा अशी आमची ही अपेक्षा आहे. मी तसेच नवीन एक पंचवीस बँचेससुद्धा आम्ही त्यांना इथे उपलब्ध करून दिले आहेत. तर माझी सर्व माझे विद्यार्थ्यांनाही अशी एक विनंती असेल, त्यांनी आपला पुढाकार घ्यावा व असेच सगळे आपल्या वर्ग हे नूतनीकरण करून द्यावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
गावडेजी, या शाळेसाठी आतापर्यंत, या वर्गासाठी आतापर्यंत कितीपर्यंत खर्च झाला?
आतापर्यंत ह्या वर्गासाठी एक साडेतीन लाखाच्या आसपास हा आमचा खर्च झालेला आहे. हा एक मोठा वर्ग असल्यामुळे आम्ही याला एक कॉन्फरन्स रूमच बनवलेला आहे.
सीसीटीव्ही वगैरे असे अन्य काही सुविधा देण्यात आल्या?
हो, इथे थ्री सिक्स्टी फाय डिग्रीचे C C T V, sound system, त्याच्यानंतर कॉम्प्युटर, त्याच्यानंतर बेंच, त्याच्यानंतर डिजिटल प्रोजेक्टर, कपाट असे अन्य काही वस्तू आम्ही इथं दिलेल्या आहेत.
माजी विद्यार्थी या वर्गाला कधी कधी भेट देऊ शकतो?
माजी विद्यार्थी यांना जेव्हाही शाळा चालू असेल, शाळा एक सात ते संध्याकाळी आमची साडेपाचपर्यंत चालू असते, त्यावेळी कधीही संस्थेमार्फत ते लोक भेट देऊ शकतात.
आजचा उज्ज्वल वर्तमान हा आम्हाला आमच्या भूतकाळात शाळेने दिलेल्या शिक्षणामुळे मिळाला, त्याचीच ही परतफेड असल्याची भावना माजी विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. प्रत्येक बॅचच्या विद्यार्थ्यांनी पुढे येऊन शाळेच्या पंचवीस वर्गांचं नूतनीकरण होईल अशी माफक अपेक्षा माजी विद्यार्थ्यांकडून व्यक्त केली जाते. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.